नमस्कार मित्रांनो, सराफ बाजारात अक्षरशः गोंधळ, गर्दी आणि घबराट. लोक म्हणतायत, हे स्वप्न आहे की वास्तव? 25 वर्षात कधी न पाहिलेली घसरण. पण थांबा, ही जी घसरण दिसतीये ती खरी बातमी नाहीये. खरी धक्कादायक गोष्ट आता पुढे उघड होणार आहे, म्हणून व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. सोने चांदीचे भाव वाढले म्हणून नाराज झालेल्या लोकांसाठी आजची सरकार ही एक गोल्डन ऑफर घेऊन उतरलीय. गेल्या अनेक दिवसांपासून सोन्याचे भाव वाढत होते, पण सोने चांदीचा जो डोंगर आहे तो आज पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे कोसळला आणि सोने चांदीचे दर हे थेट जमिनीवर आले आहेत. सोने चांदीच्या बाजारात एक उत्साहाचं वातावरण आहे. सगळेजण म्हणतायत की सोन्याचा बुडबुडा कीड फुटला. काही दिवसापूर्वी तज्ज्ञ लोक म्हणत होते की सोनं 2 लाखाच्या पलीकडे जाणार. यामुळे काही गोरगरीब जनतेने सराफ बाजाराकडे पाठ फिरवली होती, दुकानं ओस पडली होती. पण आज चित्र पूर्णतः बदललं आहे. बाजारपेठेमध्ये अचानक सोने खरेदी करणाऱ्या लोकांची तुफान गर्दी झालीय. एका तासातच सगळीकडे सराफा बाजार जाम झाला आहे. नाशिकमध्ये पुणे, धुळे, जळगाव, नागपूर, छत्रपती संभाजीनगर अशा सराफा बाजारमध्ये अक्षरशः ट्रॅफिक जाम झाला आहे, कारण किंमतच इतकी भयानक घसरलीय. आता जर आपण किमतीवर नजर टाकायला गेलं तर 29 जानेवारीला 24 कॅरेट सोन्याचा भाव 1,82,000 रुपये होता. हा ऐतिहासिक उच्चांक त्यानं प्रस्थापित केला होता. पण त्यानंतर मार्केटमध्ये खरी घसरण करायला सुरुवात झाली. 30 जानेवारीला सोन्यामध्ये थोडीशी घसरण झाली होती. तेव्हाच लोकांना वाटलं होतं की बास, आता सोनं कमी झालं, त्याच्यापेक्षा कमी होणार नाही. त्यानंतर पुन्हा कमी झालं, पुन्हा कमी झालं, पण 2-2, 5-5 हजार रुपयांनी सोनं कमी होत होतं. पण आज तितक्या रुपयांनी सोनं कमी झालं आहे त्याचा विचार सोनारांनी देखील कधी केला नव्हता. मार्केटमध्ये भूकंप झाला आहे, कारण की गेल्या 24 तासात अशा काही घडामोडी घडल्यात की ज्यामुळे आज पहाटेच सोन्याचे नवे दर जाहीर केले आहेत. गेल्या 24 तासात सोन्याने मोठी गटांगळी खाल्लीय. सोन्याचा तर प्रश्न झालाच, पण चांदीबद्दल तर बोलणंच खूप वाईट आहे, कारण की चांदी 4 लाखाचा टप्पा पार करून तिनं सगळ्यांना घाम फोडला होता. लोकांना वाटत होतं चांदी देखील डोळावर येतेय की काय, पण चांदीच्या दरात देखील गेल्या 4 दिवसात 1.5 लाख रुपयांची प्रचंड घसरण झाली आहे. पण आज जे घडलं आहे, जे सोने चांदीच्या बाबतीत कधीच घडलं नव्हतं, प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर ही घसरण सगळ्या लोकांसाठी मोठी सुवर्ण संधी आहे. मोठी ऑफर आज घेऊन आलेली आहे, कारण आजचा दिवस हा मोठ्या उत्साहापेक्षा कमी नाहीये. आता ज्यांच्या घरात खरंच लग्न आहे किंवा ज्यांना सोन्यात गुंतवणूक करायची होती, अशा सगळ्या लोकांना आता अक्षरशः आनंदाचे भरत आलेलं आहे, कारण की जो फ्री फॉल चालू झाला आहे तो पाहून मोठे मोठे गुंतवणूकदार थक्क होऊन गेले आहेत.
जो महागाईचा डोंगर गोरगरीब जनतेला सोनं खरेदी करण्यापासून रोखत होता, तो डोंगर अक्षरशः तुटून पडला आहे, पूर्णपणे शांत झाला आहे. मग आजचे काय भाव आहेत? आता लोक असे म्हणू लागले आहेत की सोनं 1 लाख रुपयांच्या खाली येत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता भाव जी कमी झाले आहेत, तर ते त्या भावाला आता खरेदी करायची आहे का? लगेचच्या लगेच सराफचे दुकान गाठायचंय का? आजचे ताजे भाव काय आहेत हे पहा. सगळी सविस्तर माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्ही 2 मिनिट तरी लक्षपूर्वक बघितला तर तुमचा सोन्याच्या खरेदीमध्ये नक्कीच फायदा होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नेमकं तुम्ही काय करायचं आहे. पहा, काही लोकांनी परवा जेव्हा घसरण व्हायला सुरुवात झाली होती त्यांनी खरेदी केलं. काही लोकांनी काल दर कमी झाल्यावर खरेदी केलं. काही आज खरेदी करायला जातील. पण पहा, सोनं उतरत आहे, पण आता हे कधीपर्यंत उतरत राहणार आहे? त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, गेल्या 72 तासात सोनं 4 वेळा खाली आलेलं आहे. पण अशा स्थितीत तुम्ही सोनं घ्यायचं की थांबायचं? पहा, दर 2-3 दिवसापूर्वी दर कमी झाले, काही लोकांनी खरेदी केलं, मग काल पुन्हा दर उतरले, लोक नाराज झाले. काही लोकांनी 3-4 दिवसांपूर्वी सोनं घेतलं होतं, ते लोक अक्षरशः हळहळत आहेत. पण मग आता तुम्ही घाई करायची आहे का? तर नाही, तुमचं आर्थिक नुकसान होऊ शकतं. मग तुम्ही जर योग्य वेळ निवडली तर तुमचा फायदा होणार आहे. कारण की पहा, ज्यांनी घाई गडबडीत वाढीव भावात सोनं खरेदी केलं ते आता भाव कमी झाल्यानं चिंतेत पडले आहेत. मग तुम्ही नेमकी किती दिवस वाट पाहायची? ही सुरू झालेली घसरण आणखी किती काळ टिकेल? सरकारने बजेटमध्ये सोन्याबद्दल नेमका कोणता नवीन नियम लागू केला आहे? केंद्र सरकारने अर्थसंकल्पात अशी कोणती विशेष तरतूद केली आहे ज्यामुळे बाजारपेठेत इतका मोठा धमाका झाला? ही सर्व सविस्तर माहिती मी तुम्हाला देणार आहे. सर्वात आधी आजचे ताजे भाव काय आहेत हे जाणून घेऊया. पण तुम्ही प्रत्यक्ष खरेदी कधी करायची हे नीट समजून घ्या. खरेदीची योग्य वेळ निवडणे हीच खरी हुशारी आहे, कारण आम्ही जवळपास हजारो तज्ज्ञांशी चर्चा करून तुमच्यासाठी ही गुप्त माहिती मिळवली आहे. आजचा जो भाव आहे तो उद्या किती असेल, परवा त्यात किती घट होईल आणि भविष्यात ते वाढणार की कमी होणार याची सर्व सविस्तर माहिती आम्ही देणार आहोत. अनेक जाणकारांशी संवाद साधून आम्ही या काही महत्त्वाच्या गोष्टींचा अंदाज तुमच्या समोर मांडत आहोत. भाव कमी झालाय म्हणून घाईघाईनं दुकानात धावून खरेदी करू नका. तर तुम्ही काय करावे? आजचे 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेटचे दर ऐकल्यावर तुम्हाला निश्चितच आनंद होईल, कारण किमतीच तशा खाली आल्या आहेत. इतका मोठा बदल होईल असे कोणालाही वाटले नव्हते, पण हे प्रत्यक्षात घडले आहे. मग या संधीचा फायदा घ्यायचा की इतरांप्रमाणे गर्दीत सामील होऊन नंतर पश्चाताप करायचा? असे अजिबात करू नका. म्हणूनच हा व्हिडिओ नीट समजून घ्या. सुरुवातीला आपण चांदीच्या दरापासून सुरुवात करणार आहोत. आज चांदीचा नेमका भाव काय आहे? चांदी प्रति किलो कोणत्या दराने विकली जात आहे? त्यानंतर लगेच आपण 18 कॅरेट सोनं, ज्याचा वापर सध्या कमी असला तरी दागिन्यांसाठी त्याचे महत्त्व आहे, त्यानंतर 22 कॅरेटचा दर, ज्याचे दागिने महिला मोठ्या प्रमाणात बनवतात, त्याबद्दल जाणून घेणार आहोत. कालच्या तुलनेत आज दर का उतरले आणि 24 कॅरेटचे ताजे भाव काय आहेत हेही आपण पाहूया. 24 कॅरेटमध्ये प्रामुख्याने गुंतवणुकीसाठी सोने खरेदी केले जाते.
सोन्याचे दर बदलण्यासाठी मुख्यत्वे तीन गोष्टी जबाबदार असतात आणि त्या जर तुम्हाला समजल्या तर कोणाच्याही सल्ल्याची गरज उरणार नाही. त्यासाठीच आम्ही हजारो लोकांशी संवाद साधून काही अंतर्गत माहिती गोळा केली आहे, ज्याद्वारे सोन्याच्या बाजारात होणारे बदल तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळणार आहेत. अर्थसंकल्प सादर झाला, पण त्याचा परिणाम काय होणार आहे सोन्याच्या भावावर? आजचे ताजे भाव काय आहेत? तुम्ही सोने खरेदी करावे की प्रतीक्षा करावी? ही सर्व सविस्तर माहिती तुम्हाला काही क्षणातच मिळणार आहे. हा व्हिडिओ अत्यंत एकाग्रतेने पहा. काही लोकांनी घाईत खरेदी केली, तर काहींनी काल थोडा दर कमी झाल्यावर सोने खरेदी केलं. मात्र आज पुन्हा एवढी घसरण झाली आहे की ज्याचा कोणीही विचार केला नव्हता आणि काल खरेदी करणारे आता रडत आहेत. त्यामुळे जर तुम्हाला नुकसान टाळायचे असेल तर ही महत्त्वाची माहिती शेवटपर्यंत नक्कीच बघा. सुरुवातीला चांदीच्या ताज्या दरांकडे वळूया. त्यानंतर किमती का कोसळल्या, ही घसरण कधीपर्यंत टिकेल आणि भाव अजून किती खाली जातील याची सर्व इत्यंभूत माहिती आपण पाहणार आहोत. चांदीचा आजचा भाव पाहून तुम्ही खरोखरच थक्क व्हाल, नाही तर आम्हाला कमेंट करून सांगा. कारण कालपर्यंत जागतिक बाजारात जी चांदी 4 लाख रुपये प्रति किलोवर होती, ती आज मोठ्या प्रमाणात स्वस्त झाली आहे. आजचा चांदीचा जर भाव आपण बघायला गेलं तर तो आहे 278 रुपये प्रतिग्राम. आता हाच चांदीचा दर 29 जानेवारी रोजी 400 रुपये प्रतिग्रामच्या आसपास होता. त्यानंतर तो झाला 350 रुपये, त्यानंतर तो झाला होता 290 रुपये, त्यानंतर 268 रुपये आणि त्यानंतर आज झालाय 278 रुपये. थोडीशी वाढ ह्याच्यामध्ये झालेली जरी दिसत असली तरी लक्षात घ्या, हा मुद्दा भाव वाढीचा नाहीये, कारण की 400 पासून आज जर एखाद्याने घ्यायचा विचार केला तरी 278 रुपयेच ही झालेली आहे. आता पाहणी जर तुम्ही खरेदी केली असेल तर तुमचं अभिनंदन. पण आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सोन्याचा आहे. आता सोनं किती रुपये त्या ठिकाणी झालेलं आहे, काय सोन्याच्या भावामध्ये फरक पडला आहे, सोनं 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेट काय रेटने आता विकलं जात आहे, या अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याला आपण सुरुवात करत आहोत. नेमकं आता सोनं तुम्ही घ्यायचं की थांबायचं, सध्याचा भाव योग्य आहे की अयोग्य आहे, हे देखील तुम्हाला येणाऱ्या 2 मिनिटात सांगितलं जाईल. आता सोन्याचा जर 18 कॅरेटचा आजचा जर भाव बघायला गेलं तर तो आहे 1,18,190 रुपये. आता हा प्रति तोळ्याचा भाव आहे. एका ग्रॅमचा हिशोब केला तर 1,00,181 रुपये हे आज त्या ठिकाणी 18 कॅरेट सोन्याचे रेट आहे. आता साधारणपणे या दरामध्ये गेल्या 4 ते 5 दिवसापासून घसरण होत होती, पण काल आणि आजमध्ये याच्यामध्ये थोडीशी जी आहे ती वाढ होताना पाहायला दिसत आहे. आता जवळपास सोनं 25 ते 30 हजार रुपयांनी घसरलं होतं, पण आज पुन्हा सोन्याने 3 ते 4 हजार रुपयांची पुन्हा त्याच्यामध्ये वाढ होताना दिसून आलेली आहे. म्हणजे जी घसरण आली होती ती घसरण कव्हर होण्याच्या मागे एक प्रकारे दिसून येत आहे.
तर मित्रांनो, आजच्या सोन्या आणि चांदीचा दर पाहिल्यावर एक गोष्ट स्पष्ट होते.
त्यानंतर 22 कॅरेट जर आपण बघायला गेलं तर 1,43,000 रुपये त्या ठिकाणी 22 कॅरेट आहे.
मार्केट सध्या भावनेवर नाही तर निर्णयावर चालत आहे. आज दर खूप खाली आले आहे, पण घाई करून खरेदी करायच्या सगळ्यांना जास्त नुकसान होऊ शकतं, नुकसान करतात, हे आपण मागील 3 दिवसात पाहिलं आहे.
आता हेच 22 कॅरेट 1,30,000 रुपये कालपर्यंत येऊन पोहोचलं होतं. तर आज जवळपास 7 हजारांनी पुन्हा एकदा हे सोनं वाढ व्हायला सुरुवात झालेली आहे.
जर तुम्ही आज खरेदी करणार असाल तर पूर्ण माहिती घेऊनच पाऊल टाका, कारण पुढचा बदल अचानक असू शकतो.
अर्थात हे सोनं जवळपास 30,000 रुपयांनी कमी झालं होतं, पण आता वाढ मात्र 7,000 रुपयांची झाली आहे. त्यानंतर 24 कॅरेट सोन्याचा जर हिशोब केला तर 54,300 रुपये हे 24 कॅरेट सोनं आहे.
तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आजचा भावात तुम्हाला सोने घ्यायचं की थांबायचं हे देखील सांगा आणि व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लगेच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच खऱ्या आणि ताज्या विश्वासार्ह अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
आता हेच सोनं 1,80,000पर्यंत जाऊन पोहोचलं होतं. आता 1,80,000तून हे जवळपास 1,45,000 रुपयांपर्यंत येऊन आलं होतं. तर मित्रांनो, आजच्या या अत्यंत महत्त्वाच्या आणि डोळे उघडणाऱ्या अपडेटमधून तुम्हाला सोने चांदीच्या बाजाराचं खरं चित्र समजलं असेल अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे. भाव कमी झालेत म्हणून घाईघाईनं निर्णय घेणं किती धोकादायक असू शकतं आणि योग्य वेळ निवडली तर किती मोठा फायदा होऊ शकतो, हेच आजच्या व्हिडिओचं मुख्य सार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लगेच लाईक करा. अशाच विश्वसनीय वेळेआधी मिळणाऱ्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती तुमच्या मित्र नातेवाईकांपर्यंत शेअर करायला विसरू नका, कारण एक योग्य माहिती कुणाचं मोठं नुकसान वाचवू शकते. तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. तुम्ही आज खरेदी करणार की अजून थांबणार? पुढील व्हिडिओमध्ये आपण याच विषयावर आणखी मोठा अपडेट घेऊन येणार आहोत. तोपर्यंत काळजी घ्या, योग्य निर्णय घ्या. धन्यवाद.